अध्याय एकतीसवा चौरंगीची तपश्चर्या. श्री गणेशाय नमः. जय जयाजी जगत पातका जगपतिया वैकुंठ नायका जगतवस्तुया यदुकुल टिळका भक्त सखा तू होसिया निखिल जीवन या निर्विकार विवेकरत्न वैरागर शुद्ध सत्व गुण गंभीरा रुक्मी वरदिया दीनबंधो हे गुणार्धविया पंढरीनाथा पुढे वेलुया भक्त सारंग्रथा मागली अध्याय अनार्थनाथा जन्म चौरंगीच्या करविला करविलिया परित्याचे कथन राहिले ते ग्रंथे लेखन आता करूया जगज्जीवर पुढे वैखरिया बैसुनिया तरी गताध्याय सापत्न्यपती लोटले तिथिया कामसरिता परी कृष्णाग्र स्तुतिकस्ता बोळेचिया नेले पाचरुण्या करुण जननीची अधिकार सज्ञ केला होता कृष्णागरू येरुया सखी जीवा पारुया पाचरला होती किया ती सांगून या सगळं वृत्तांत प्राणघातासी या झाला होती या उदित तर ती या सखी प्रज्ञावंत देत मसतिया तियची मने बाई वो भुजावतिया ईश्वकर्णिया प्राप्त गतिया जैसे असेल तैसे या पुढतिया घडून येईल भिवू नको तरी परिया तू ते सांगिले हित काय तैसे धरुनिया जीविया नको कष्ट मानूया पुढे हे देया परमशयन करिया आता शयन शयनिया केलिया पूर्ण राव दिले पराधुनिया झाड्याशी विल तुझे सुधन पर तू उठू नको किया मग तू राव पुसिल तुतिया तव तू सोंग दाविया शोकाकुळते रुदन करून या वंदे रायते प्राणरहित होय मिया आता काय ठेवून या प्राण झाले नाही आब्रू रक्षण आयसे बोलता रावोजन पुढते तुझ्या पुसेलया पुस्तावदिया प्राजळवंत कृष्णागर तुमचा सुत कामुक होऊन या मम सदनात परशवया धावला धावला परी यत्न करूया बळे घेतल्या मार्गे लोटण्या ऐसे होता अनुचित प्राण कैसा ठेव महाराजा ऐसा ही आराधुनी युक्ती क्रोध उपजीव्या राया चित्ती क्रोधवंशिया झालिया राय नुक्तिया कलहिया मुला सोडील किया मग तो कदान म्हणिया सुत तोरे करील प्राणरहित मग तो सदनिया आनंद भरित सुख लाभाते सेविका अंगी विषय तुझा कोंब चांग खुरण्या टाकिलिया मार्ग मग विषाचा शरीरा लाग ठेवणी होईल जळनिया आदे ठेचिला सो उरग मुख मग कैचे या मेलले विष दुःख काटकी धरिल्या ऋषक वेद वेद या मिरविन्या की वही असता धूम्राकार वरिया करिया लगमे निर मग दाव सदना पार जितनाईया जननीय त्रिकृष्णागराचा वसवसा तव हृदया मिरविया सोबळ फासा. तरी त्या सांगून शैलेशा दुःख सरिता लोटविया. तरी त्या उदकाची आदी वळण दुःख सरिता बांधावे बंधन बंधन बांधल्या संजीवपणिया सुखी पुढे या मिरविक्या. ऐसे सांगून अति युवतिया गेला आपल्या सदना प्रतिया. एरीकडे भुर्जावंतिया कनकमचिने पहुडला ते अजून आनंद एका स्नान कैसे शृंगार कुंबले वेन सर्व उपचारेच्या विजून विमुखदय्या पहुडिया. तरी येरकुडे शशांगर पार्थ केळून या कान भर चिंताब्दीच्या फोडून या लहर सदनिया सदा जातसिया. नाना गजरिया यंत्र स्थित चमकशिपीच्या लोट लोटित क्षेत्रपाती पूर्णी भरित चमतो या देदवा. यावरी रावतो पूर्ण ज्ञानी संचार करिया आपुल्या सदनिया. दृष्टी समोर न देखता राणी परिचारिक्या विचारतसे मने कोटी आहे भुजावंती सन्मुखान आली पारधी प्रती आजी सुकुरया होनी चिती नील निबोलून या नातळी येते रायते बोलविया पाचरिता. हे महाराज सद्विवेका आजी राणी कवन दुःखा दुःखावलिया कळेना ते निकरून शयना पाठी निलाये होऊनिया कष्टी होता शब्द कर्णपुटिया सदना माझी संचरला तो ती मचिकिया भुजावती. राव देखुनिया बोली युवतिया म्हणिया तुका हा कवन अर्थिया शेने केले जीव लगिया परितया उतरा न देई कितिया काहीच न बोले राया प्रतिया जीवनान्या नेत्रपातिया डोळी टाळिया ढळढाळ ते पाहुणी राव द्याळ चिते राटली मोही केवळ मचकीत बैसिया होता वेळ हृदया धरी एकांततिया असधारा नेत्रपातिया राव पोसिया सोय हस्तिया चुंबन घेऊया लालन नितिया अंकावरिया बैसवितसे अंकी बसूनिया सो सदन रत्ने हेम जडावया करी रत्न राव कोदनी हटका प्रयत्न रत्न अर्थ जोडितसया मनी सुखास रीतिया कोटी भेदले गडुळ चित्तिया दुःख घनाचिया वर्षावमित कोण केला तो सांग मी राव महिचा भूप मी बोलता सर दर्पसप आयचा वेगळाचा करून लोप दिले माप दुःखाचे तरी ती कवन पुरुषी नारी तुते अन्य ना झाली या भारी तरी माते बोलण्या वैकरिया निपित्र मात्र धाविका अंगे सहज दिठवा होत दाविने त्या ते अर्क सूत्र या बोळाची सहज भ्रांत मानू नको जीव लगिया. अंगे प्रिय तू माते अससिया, कोण गाजिल उद्देशिया. हरी बाळा ते जंबुकलेशिया, दुःख धरिया मेरुतसिया. अंगे मस्काचनिया पाडा, धडके उतरिया गिरीचा कडा. के राम दक्षिया भूतवळा, रक्षणिया बैसतसिया. तेवे तू माझिया पटराणी, कोण घालकोल शके काचनिया. नाम दर्शिवा प्रांजळपणिया, मग उचिया न ठेवी तयाचे. ऐसे एकता रावचन हृदय तोषला अर्थातिया सकल. म्हणे महाराज तव नंदन, भ्रष्ट दुष्ट व्यापिल्या. आपण गेल्या पारादेसिया, एकांत पाहुनिया मम दे उद्देशिया. येथे येऊन्या समलेशिया, हस्त माझा धरियल्या. धरिले परिया निर्देवंते, काम ओळता झाला हस्ते. म्हणे चालावे एकांते, सुख संवादा हो गावा. मम्या पाहुनिया कामवृत्तिया, हात असुडुनिया घेतल्या निपुनिया. भर्यानी मानुनी आंबोले जित्या, सतना माझी पावलिया. पळता कोण झाली अवस्था, उलतनिया पडले महीवरतिया. तरी म्या धरुनिया तैसेची शक्ती, आडकवाळ पेक केला. मग तो छल बल्लळ विहीन होऊन पायी आपुले सदन. तस्मांत आपला आपुल्या प्राण ठेवित नाही महाराजा. बलतीच्या नरगरगात येऊन करीन प्राणमुक्त. परी धैर्य वारील तुम्हाकरिता, तुमचा मुखेच दुःखा पाहावा. मजवावी पारदीचे कानन, अति तीव्र कर्णन भयान. त्याज तुम्ही या जिवंतपणिया, कज याल वाटलिया. ऐसे परिया धुसधुशीत संचार होता हृदयात. मुनी महाराजा येतपर्यंत प्राणदेही रक्षितसे. आता याची बोला पाठिया, मी मी चकोर देहिया चंचुपटिया. तव आनंद लेदुनिया जीवन शेवटिया, लक्षणे तुष्ट झाले असे. ऐसे बोलता भुजावती प्रमुख धावला नृपती परी. रोदन भिया स्थितिया वडवानलाची पेटला. वडवानाळ जरिया कैचा, शिका मेरुई आंबलेशा. सुतर लागिया कैचा, ग्रासुपाहे क्षणात. मग तैसाची येऊने सदना बाई, आरक्त नेत्रिया भवता पाय. म्हणे कोण येथे आहे, पुढे यावे माझिया. तव ते भृत्य धावत येते, भृत्य नवी कृतांत दिसती. रावुर्नी क्रोधारती स्वतः त्याची लोटलिया. म्हणे भृत्य हा याची पावलिया, जाऊनी मम सुताची करी होळी. अथवा बंधन करण्या हस्तविडी खंडूनिया टाकावा. ऐसे बोले नृपनाथ, दूत धावती वाताकृत. सदै वेळुनिया राजसुत, नृत्यमय्या निरासिया. पती सेवक ज्ञान खानी, पुन्न जातीय राज्याग्नी.
<clears throat> म्हणती महाराज भृती भुवनिया कृष्णागरुया पेनेला. राव क्रोध तया पाहत मने हस्तपाद ते करार खंडित. पुनः येऊन या सांगत धाव धावनी रायते तरी राजे कोपानळ कदन होये शीतळ. पुन पाहुनी दूत मेळ तिचा आज्ञा आज्ञापिया परिते भृत्यो देह स्थितिया. म्हणती हा स्वामी राजसुत यासी वदित्या काय अनर्थ कायचा होईल पुनः पाहुनिया तुतमेत तिचा आज्ञा आरपाविया तर देह भृत्य देह तिच्या. म्हणती स्वामी राजसुत याशी वत्ता काय अनर्थ कैसा होईल कळेना. कैसे संदेह भयभीत पुण्य जाते राजागणात. परितो राव अति सतम तीच आज्ञा आरपाविया. मग ती धूत निष्ठुरपणेया चौरंग आणि तिया कनक कोदनिया तया लागे बैसवनिया कार्यावरती वहीवटलिया शुद्ध चाहटी बांधुनी हस्त तथा नेत कृष्णाग्रासे. म्हणते सद्यविद्य केले हस्त खंड विखंड करावया. परे कृष्णागर चव्हाट नेला हा वृत्तांत सकळा ग्रामात कळला. मग चुंगार चुंगार मेळा विलोक्यात धावलिया एरीकडे राजागणी मिळा थोर प्रज्ञया. परी नृपतीच्या क्रोधादी पाहुनिया बोलण शक्तिया कराविया. तरिया त्या क्रोधानलिया लोक बोलाते सुभद्र जळ प्राशीने भेनिया उतावेळ धाव मागिया घेतसिया. एरीकडे वाटे ऐसिया च कनक चौरंग्या राजसुतासिया. दूते बैसुनिया हस्तपादाशी आले छेदावया शस्त्र करुनिया नग्न तुरित एक घायल केले हस्त तैसे झाले चरण व्यक्त भग्न होऊन या पडिले. एकच एकात वर्तिले तेथे कोण कोणाला विचारे तेथे पाहुणी सकळ संक्रमाते भयभीत संपूर्ण. उपरिया योजनी पद निपुण तीक्ष्णधारा शस्त्र हानित तीही एका घाई स्थितिया पद कमलिया पडियेलिया. मग हृदयाचे जडबडाट माहीर लोटला अपार लोट जेविया युवतिया कुकु कुमळवट ते विधारा शोभलिया. परी रावतो कृष्णागर मुचने व्यापून तीव्र कनकासरिया चौरंगवार उलथुनिया पडिला. प्राण होनी कासावीस मुखावरिया धोटला लेप उपरिया कुरड पडली मुखास श्वेत नयन पे केले. मग ते दुःख पाहून या लोक दुःखाती करतिया महाशोक. आहा कृष्णागरा सारखे माणिक व्यर्थ राय भागिले. एक म्हणते या म्हातारपणिया राव चळला आहे प्राज्ञी ऐसा पृथ्वी लावण्य खाणी नष्ट केला पदवीचा. तरी राजा परमभ्रष्ट झाला आहे निदर्दृष्ट.
आता येथे राहता उत्कृष्ट योग्य काही दिसेना. सहज प्रपंचाचे पावलिया पडतेसे आड पावलिया. परी राय हृदयी शमान केली घात करील तो. आहे कोता एक बाळ त्यावर पाकला क्रोधानळ. प्रजानाच्या कैसा शीतळ क्रुद्ध राव राहील की एक म्हणे राजनीती. तशी आहे सर्व स्थिती ग्रंथावली क्रोध संपत्ती धाक पडेल प्रजते. एक म्हणे भ्रष्ट कृष्णागर कु कुबदिया धरिले मातेवर. पे शिक्षा पावला साक्षात्कार राया दोष न लागिसिया. गोपी कडक व्याघ्र असला तरी का मारू नये त्याला. तरी रायाचे धर्म पाळला लोभ धरला नाही की. ऋषी होता दुष्ट व्यक्त तरी का करू नये प्राणांत. दुष्ट आहे दोष दूषित मारू नये की त्याला. ऐसा नाना पर्यायुक्ती तर्क व्यक्ती या जग बोलतिया. अपर मेळा चव्हाट्या प्रतिया मिळासे लोकांचे. त्या सहसा सहज गमन गोरक्ष मच्छिंद्र उभय जाण करता आले चव्हाटे कर्ण. तो अपार मेळा देखिला सोडणे भद्रादी पर्वतात. न्यावे भेटीचे मच्छिंद्राते घेऊन जाता गोरक्षनाथ. आले होते त्या ठाईया आले परिया सहज चालिया. नगर दीक्षेचे कामना फिरतिया म्हणून या पातिया व्या व्यवहार पावल्या. येऊन तिथे धडकले धडकले परी अपार मेळ पाहून त्याच संचरले गोरबाळ. तो कृष्णागरिया होऊन विकळ कनक चौरंगिया पडियल्या. मग मच्छिंद्रा ते पाचारुनिया धावता झाला गौरीनंदन. जळ चरच सुतिया पाहुणे प्रचितिया द्रवलासिया. परी त्याचा अन्याय काय लोकापासी पोसो जाय. क्षणस्थिर करुनिया हृदय करणी विलोकी बाळाते. तो सहस्र अंतर्या दृष्टी करिता त्या समजली तयाची माता. आणि कृष्णागराची वरता अवतार दक्षी आढळला. ऐसा शोध शोधल्या चित्ती मग क्रोधे दाटले तपोगस्तिया. म्हणे आहू आहे रांड शक्तिया श्रेष्ठ झाली लोकांते. परी तो आहे मूर्ख मराय चिती योजित्या नर न्याय. बाळावरिया तिये घाय कोपशास्त्री योजलिया. ऐसी असा भ्रष्ट बुद्धी विषलोभी आती प्रवरिष्ठ. महिनासावी महाभ्रष्ट महिभार आगळा. लागुनी कांतेचे बुद्धी संगतिया बाळा लागिया केला तिया. तस्मात राव विषय भक्तिया ठेवणे म्हैसी. ऐसे चित्तिया धरुनिया तेथून उभय निघाले मंडळातून या. मग गोरक्षा सकळ खून निवेदिले राया ते. सर गोरक्षा निवेदन होता तोही आपले अर्धी पाहता. पाहुणी म्हणे गुरुनाथा याचे नाव रंगाते आणावे. कृष्णागर तो चौरंगी व्यक्त म्हणून चौरंगी बोलला नितांत. कृष्णागर हे नाम माहित नाही म्हणून या वदतासे.
आणि हस्तपादाती सकळ एका समीक झाले सकळ. म्हणून या चौरंगी चौ गौरबाळ स्वस्थिती या बदली. असो गोरक्षे मच्छिंद्राते म्हणे राजसदना जावरी त्वरित मागुनी घ्यावे चौरंगाते नाते पिते मिरवया. मच्छिंद्र म्हणे कर्मशासन राव राणिया दुःख दावनिया मग न्यावे शिवनंदन नाथपंथ या मिरवया. गोरक्ष म्हणे हो नोही ऐसे निवादिया चौरंगास पूर्णपणे नाथपंथास आरणा विद्या करावा. मग तयाची या हाती या राय सदावरी प्रताप शक्तिया आणि त्या रांडे चामुंडे प्रतिया उरपावे ते उरपाविया. तरी आता सुमी उपचार राया करू भाग्युतर मागील स्नेह परिवारा चौरंगीतिया महाराजा. ऐसे गोरक्षे बोलता वानिया अवश्य म्हणिया मच्छिंद्र मुनिया मग उभेता राज्यसदनिया प्रष्टे झाले महाराज पुढे धानुनिया द्वाररक्षक सुत करविला राव लोगोदिक आणि मध्ये गोरक्ष तपोनायक भेटीचे ते हे महाराजा राये कुणी ऐसे नाम. मुनी उचंबे भावार्थ प्रेमी मनात म्हणे योगद्रुम वद्य असती या हरिहरा परिया मम द्रविणावरणा सुफळबोध. मच्छिंद्र कृपेचा उघडा मेघ ऐसे म्हणून या लाग वेग कनकासन या सांडिलिया समेक सामरा होऊनी अनुपतिया दृष्टी या देखिला मच्छिंद्रतिया बाटिवून संता चरण्यावरी अलिंगतसे या प्रेमाने. म्हणे महाराज अज्ञान भंगा अज्ञान पतिता बोधिला गंगा वळून दिरा पावल्या संगा कुश शब्दा पाप नासिल ऐसे म्हणून राव पडतिया नवी झाला गोरक्षा प्रतिया भा ठेवनिया चरणावर दिया सभे लागिया आणलिया बैसुनिया कनकासनिया सुलभचारी पूजिले मुनिया उपरी उभया जोडीने पानिया बा राहिला सन्मुख. म्हणे महाराजा योगोद्रुमा तुमचे चरणी आसे मम प्रेमा दर्शन दिले भक्ती उगमा मज भक्ता अभक्ता कारण्या तरी आता काम शक्तिया वेद कोणता सांगा जतिया ते ऋतू काळिया द्रुमापतिया फळी येतील तैसचिया ते जिच्चा उल्हासपणिया अर्थ दावा माझ कारण ते त्यावर या कामना पावन तुष्ट होईल महाराजा. ऐसे बोलता नरेंद्र पाळ मच्छिंद्र चिंत द्रुमाळ फळ शब्द चातुर्य लापिता रसाळ चौरंगी भाविया निघाले. म्हणे महाराजा नरुद्रतमा एक काम वेदला आम्हा आज तुमच्या कोडे ग्रामा सासनी बाण विलोकिका राया तिष्ठता तव गृह कृपाग्रह त्याचे हस्तपादही केले भग्न तो जरी तुमचा अन्याय उत्तम आम्हा लागी ओपावा. राव ऐसे ऐकुनी मात हृदय गदगदुनिया हासत म्हणे महाराजा योगी समर्थ काय त्या कराल नेऊन या. मना करील सेवा भक्ती तरी भग्न झाला पदहस्ती. तर त्या पंथ गमया शक्ती काही न एक दिसेना. तुम्हीच वाहून या आपल्या स्कंदी वागुकी कृपा निधिया. तो स्वामी तुम्ही या सेवक बुद्धी आचराल की महाराजा. यावरी बोले machhindranath तो सत्यवती या शक्त ते अशक्त इतके वदती आमुची अर्थ कासया तू पासिया. ऐसे बोलता मच्छिंद्र जती अवश्य म्हणिया शशांक नृपतिया. घेऊन जावे आवडत्या चित्ती सिद्ध कल्पना महाराजा. ऐसे बोलता धरा पाळ उठून आले तत्काळ. कृपाची अधिक वनवाळ चौरंगी पासिया पातले. कनक चौरंगिया संधीरयुक्त तसे उचलला मही भुवन सुत. नेऊन आपुले शिबिरात हस्तपाच या तळविला. तेथे स्तुती कल्पना घेतिया निर्जीव सजीवी करती जतिया. तेने चौरंगी हस्ताप्रतिया स्नेहकडिया का तळविया. निर्जीव पुतळा नृत्य करीत तेथे मिरवलिया गहिनीनाथ. मग हस्तपादा निर्मित काय शक्य आहे झाले ते तरी कवी या म्हणे पुढील कारण होते म्हणून या मच्छिंद्राने लोकहृदया द्युमुढाने स्नेही तळया हा पद हस्ते तुते करुणी दुःखाचे शमन. पुढे पहा म्हणती या नेमो नेम समान उत्तमता फळ मेरुणी तयासी. ऐसी विचार करुणी चित्ती तो लागले पद पस्ती. मग तिथे राहुनी एक रात्री पुढते गमती महाराजा चौरंगी संधी वाहुन या मार्ग गमित चौरंगी गौरनंदन. मग रापाहुन या निघून भद्रसमेव पातला शीघ्र जाऊन या शिवलात बाई वदली उमाकांत. उपरिया चौरंगी ठेवून तेथ आनंदात संचरले. का हिंडता तेथे पाही तो एक गौहर देखिला मही देखिला अवसर तया ठाई. ग्रहा ग्रहा माझारिया तवती या गृहर परम गोमट पाहू बोलती या प्रताप सुबट. म्हणते चौरंग्या निश्चय तृष्ट तेथे कसून या पावया पावे तरी या तैसे रीती मा काय करते झाले जते. एक शाळा विस्तीर्ण शक्ती गोरक्षनाथी आणिला आणिला प्रयोगरात उचलून या बदलल्या जमिनीत शस्त्रास्त्र झडपून येतेत आंध्र व्यक्त केलंस या ऐसे कृती या करून येतेत. पुन्हा परतून आले nath स्कंदी वाहून या चौरंगी ते पुन्हा परतून या गेले त्या ठाई. पुन्हा ग्रहे समीर्पित तुरु एक होता विशाळ रूप तया खाले प्रतापदीप सावलीत बैसलिया बैसली परे गोरक्षासिया. मच्छिंद्र मनिया भाव उद्देशा भानुग्रहिया चौरंगीस याच ठाई ओरपावा. ऐसे बोला machhindranath गोरक्ष वदस्या उत्तराते मनोग्रह तपाश्रित लाभ होतसे महाराजा. तरी चौरंगीचे अनुष्ठान पूर्ण स्वरूपी मी पाहिन प्रचित्ती या देईन.
अनुग्रहे महाराजा. ऐसे बोलता ऊर्ध्वउक्ती मच्छिंद्र म्हणे बरवी नीती. तरी याची या ठाई चौरंगी वृद्धी तपा लागी या स्थापावा. ऐसे म्हणून या गोरक्षासिया पुसता झाला चौरंगीसिया. तरी बाळा तू पूर्ण तापसिया बसतोसिया की या ठाया. यावरी बोले चौरंगीनाथ मी मान्य तुमचे कर्तव्यात. जिथे ठेवाल राहीन तेथ सांगाल करीन तैसीच्या. तरिया एक मागणे येथ तुम्ही जावे कोण्या देशात या. परिप्रतिया धात माझा कर्मदृष्ट रक्षावा. इतके माते या दिदल्या दान सगळा ते माझे कल्याण दिवसांदिवस माझे स्मरण तव धवदारिया पाळावे. तुम्हाचे होता माझे स्मरण त्या कृपे होईल माझे शोषण. जैसे कुर्मा दृष्टी करून बाळागी पोषितसे. असे बोलते चौरंगीनाथ उभय झाले या दातात. पुसता झाला चौरंग्यास हे बाळा तू पूर्ण तपासिया. बसुनी किया या तेथिया तुम्ही जावे कोणा देशात. परी प्रतिदिन माझा हेत कर्म दृष्टी या राहावा. इतके माते दिदल्यावरिया दान सगळा ते माझे कल्याण. दिवसेंदिवसे माझे स्मरण तो धरदारी पाळावा. तुम्हास होता माझे स्मरण त्या कृपे होईल माझे पोषण. जैसे कर्म दृष्टी करून या बाळा लागी पोषितसिया. ऐसे बोलता चौरंगीनाथ उभय झाले तो शेवत. मग उचलून या गृहगृहात चौरंगीत या ठेविलिया. ठेवले परी तयाची सांगते बारे उद्धवय करिया दुष्ट प्रतिया. शिळा तुटके दिशे स्थितिया पडळ वरतिया तुझ राया. परिया आपोलिया पदास्ते करून या तुथे देतो एक वरदान. दृष्टी राज करून या काढू नको कदापि. जर दृष्टी किंचित चुकूर होता पडेल अंगावर मग प्राण सोडून या जाईल शरीर. चूर्ण होशील रांगोळिया मग पुढील कार्य साधेपर्यंत सगळं राहिले नरदेहात. तरी जतने करून या शरीराते हित आपले जोडी का. मग एक मंत्री या सांगुनी कानी म्हणे करी याची सदा गोगनिया. येण्याची सर्व तपा लागुनी प्राप्त होतील पडसा. मग वृक्ष जाऊन या उत्तम फळाते तया सामुरिया जाणून या ठेवित. म्हणे हे फळ शोभून या निश्चित पूर्ण तपा आचरिकिया. परिहानिक राया तुते दृष्ट राजाविया रक्षित व जीविते. मंत्र जपावा तपोवर्धिया फळे भक्षावी सुदेशिया. असे त्रिविद्या गोष्टी तुते सांगते परिया रक्षी जीवित. तू आम्ही लवलिया करुणी ते तात तुझे पाशी येव किया. ऐसे सांगे चौरंगी सिया बाहेर ने गे गोरक्षे सिया. शिळा आपुलिया ग्रहद्वारा सिया बंधन केले दृष्टांतर.
या उपरात तपा शक्ती चामुंड स्मरला दावून या चित्ती त्या स्मरता येऊन या चित्ती गोरक्षातही भेटलिया. म्हणती महाराज योगोत्तमा कामना उदेल कोण तुम्हा तशी आरती सांगून यामा स्वार्थ लागी मिरविजे एरी म्हणे ओ शुभाननी मम प्राण या स्थानिया तरी तयाची सुधे लागून या नित्य फळ ओरपावे आणि ते तरी या गुप्तार्थ फळे ठेवावे त्या न कळत श्री वचून या जावे त्वरित नित्य फळे उरपावी ऐसे सांगून या चामुंडेसिया चालते झाले ते तावासिया ससर चालिया चालता म्हैसी गिरनार परतिया पोचलिया एरीकडे चामुंडा सकळ उत्तमान देती या फळ शिरा उचलून उतावळे कानात सोडित या सारथी परिते चारती गुप्त सेवा करून या जाती तरी चौरंगी महाजती शिळा भय नाचला. मुखी नाम मंत्र उक्तिया आराधिला सर्वदा पत्या शिळ्याच्या भय करुनिया खाऊ विसरला फळ कारण्या काही चालेना जरी करावी चलनवलन निन दृष्टीच्या चोकुरूपण दृष्टिया शिळा झालिया घेल प्राण म्हणून हाले धायातिया फळे जरिया वरुचा चुपुनिया ध्यावे होतिया नेनो तिकडे जावे धावतिया चित्ते गेलिया इंद्रिय समजती तया मार्गे धावलिया मग चित्ती बुद्धी अंधकरण हे तो ऐक्य असती या तिघे जण फळपरिचिता भावने करुणा भ्रष्ट होतील सर्वस्व मग मंत्र रूप स्मरण शक्तिया अबोध करील माझी मतिया म्हणून या सांडीला फलप्राप्तिया युगाहुनी लक्षितसे आसी उभतिया कांचनी करुण्या लाटत चालले रुधिर प्राण प्रति रुधिर मासह लक्ष्मी आटत आहे तव सत्य रुधिर मासा लागुनी भक्षित भक्षुनिया उदकमय करीत शेवटी चित्ताशी हरित भक्षण करती नित्यस्थ चित्ता ओटिले सकळ रुधिर पे शरीर पे उरले अस्थिर भज उरी उगवलिया त्वचा त्यावर गरुसिया प्रिया विराजिया यावरी या शरीर असे प्राण तोरा ती त्वचा घाण प्राण भंगल्या भंग जाण सर्वज्ञाची माहितिया नाडी त्वचा अस्थिया चौरंगिया उतरल्या देहा प्रतिया शुम शरीरा आपण स्मृतभूतिया त्रासनिया पळाले मग तो देह काष्टा समान बोलाव रहित चलन वलन रहित ऐसे पाहुणी भाळतानी वारुळ त्वरिया रचियले मग इतक्या दृष्टी हारल्या प्रतिया मुखी ध्वनिया मंत्र शक्तिया तितकिया उरे मग अनिश्चितिया जिकडे तिकडे झालसिये ऐसे परी चौरंगी ते झाले आहे निज देहाते यावर या पुढील स्वार्थे पुढील अध्याय ऐकाते तरी ह्या grantha नरहर वडविया तेजा पार तुम्ही स्तुती या शृंगार दुडिज अर्पितसिया नरे हौशी मालुतिया मालु नरहौशी शरणागत तो हा भक्तिपूर्वक grantha तुत्रियाती संकल्पिला. स्वस्ति भक्ती कथा सार समत कोरिक्ष किमगार दापरिषत चतुर्भाविकम अच्युत्राध्याय गूढः. अध्याय श्रीकृष्णार्पण शुभवतु श्रीराजतो श्री navnath भक्ती अध्याय एकोत्रि अध्याय समाप्तम. ओम गोरक्षम जालंधरम सर्पराश्रमडभंगम काणीपमचित्राद्या चौरिंगिरेवानकं भरतरी साज्ञा भूम्यार्भूर navnath सिद्धायम. ओम गोरक्षम जालंधरम सर्पराश्रमडभंगम काणीपमचित्राद्या चौरिंगिरेवानकं भरतरी संज्ञा भूम्यार्भूर navnath सिद्धायम. आदेश अलक निरंजन.